नमस्कार मित्रांनो, shubhvivah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता bhumi ही aakashकडे लाजत बघत असते. त्याच वेळेला aakashने भूमीचा पदर पकडलेला असतो आणि ती हळूच मागे वळून बघते. त्याच वेळेला आता aakash हा पदरासकट भूमीला मागे खेचून घेतो आणि त्यानंतर तो तिला जवळ घेतो. अशा प्रकारे ही दोघे एकमेकांकडे बघत राहिलेले असतात. तर भूमीच्या आणि aakashच्या नजरेत एकमेकांविषयीचं प्रेम आणखीनच वाढलेलं असतं. तितक्यातच दरवाजा वाजला जातो. म्हणूनच aakash म्हणतो की थांब, एकतर तुझी बहीण किंवा माझा भाऊ, थांब मी बघते काय करतायत ते. तो ओरडतच येतो आणि म्हणतो की काय तुमचं ना, थांबा मी. इतक्यात समोर रागिणी दिसते. रागिणी म्हणते की सॉरी सॉरी, ॲक्च्युली ना भूमीच्या हातून आज सगळी आरती झाली ना, सगळे देवाचं कार्य झालं, म्हणून तिच्या हातूनच शेजारती व्हावी माझी इच्छा होती, चालेल ना? तेव्हा bhumi म्हणते की हो, का नाही चालणार. आणि ती म्हणते की चल तू ये, मी देवाची पुढची आरती करून ठेवते, म्हणजेच पूजेची तयारी करून ठेवते. तेव्हा रागिणी आणि bhumi दोघीजणीही येतात. तेव्हा ती म्हणते की अगं नंदादीपामधला दिवा गेलाय म्हणजे तेल आणावे लागेल, थांब मी किचनमधून तेल आणते. तेव्हा bhumi म्हणते मी तोपर्यंत पूजेची तयारी करते. bhumi म्हणते की अरे हे काय, ही पोथी इथे कोणी ठेवलेली आहे? म्हणूनच ती पोथी तिथून उचलते. त्यावेळेला समोर तिला एक अल्बम दिसतो. ती अल्बम उचलून पाहते तर त्याच्यामध्ये aakashचे फोटो असतात आणि aakash जेव्हा नॉर्मल वागत नसतो तेव्हाचे ते सगळे फोटो असतात. bhumi म्हणते की हे aakashचे असे फोटो इथे कसे काय आले? आणि त्याच वेळेला मग आता भूमीला फार मोठा धक्का बसतो. रागिणी मागून ते सगळं बघत असते. aakashचे अगोदरचे फोटो, शाळेतले फोटो, ज्यावेळेला तो फेटा घालतो आणि लग्नाचा त्याचा फोटो, तेही टुटूला घेऊन, ते सगळं आता त्याला तिला आठवत असतं. आणि त्यानंतर aakash एकदम वियर्ड चेहरा करून खातोय हे सगळं त्याला दिसतं. आणि या सगळ्यामुळे भूमीला वाईट वाटू लागतं. bhumi म्हणते की aakash हा वेगळाच aakash आहे, या aakashला मी कधीच पाहिले नाही, हे सगळं काय होतंय माझ्याबरोबर? आणि तिला आता डोक्यात चक्कर येऊ लागते आणि तिला पूर्वीचा aakash क्षण थोडेसे आठवतात आणि ती चक्कर येऊन खाली पडते. त्याच वेळेला रागिणी तिथे येते आणि म्हणते की वा रागिणी, तुझं काम तमाम झालेलं आहे. आता aakashला ती तिथूनच म्हणत असते की घे, आज पहिली रात्र होती ना तुझी, आता बघ ती कशी साजरी होते. तो अल्बम असतो ती कपाटात ठेवून देते आणि नंतर मग पुन्हा aakash, आई, मानसी सगळेजण बाहेर या अशी ओरडायला लागते. त्याच वेळेला आता भूमीला चक्कर आलेलं पाहून aakashला धक्का बसतो. थोड्याच वेळात डॉक्टर येतात आणि डॉक्टर भूमीला चेक करतात. aakash विचारतो की डॉक्टर साहेब काय झालेलं आहे? तेव्हा ते म्हणतात की यांच्या मेंदूवर जरा ताण आलाय असं मला वाटतंय. नाही, यांचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय हे समजलंय मला रागिणी मॅडमकडून. तुमचं लग्न अगदी घाईघाईमध्ये झालंय, त्याच्यामुळे ना त्यांना जरा तणाव आलाय, त्यांना कुठल्याही गोष्टीची उसंत मिळालेली नाही, म्हणूनच आता तुमची जरा काळजी घ्यायची वेळ आलेली आहे. बायको म्हणून तुम्ही तिला जपलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा तिच्यावर लोड न पडून देता हळूहळू त्यांना समजून घेत तुम्ही नातं पुढे न्या. म्हणजेच त्यांच्यावर दबाव येईल असे काहीही करू नका. तेव्हा मग आता aakash म्हणतो की हो डॉक्टर, कळतंय मला तुम्ही काय म्हणताय ते, मी नक्कीच भूमीची काळजी घेईन. रागिणी म्हणते की हो, आमची सून आहे ती, आम्ही काळजी नक्कीच घेणार तिची. मग आता डॉक्टर म्हणतात की काय मेंदूचा आजार आहे, कधी बरा होईल काही सांगता येत नाही, म्हणून त्यांना तुम्ही शक्यतो जितकं जपा, त्यांची काळजी घ्या, अधिक जपण्याची गरज आहे त्यांना. अथर्व म्हणतो की त्यांना ॲडमिट वगैरे, तेव्हा डॉक्टर म्हणतात की नाही नाही, ॲडमिट करून तुम्ही किती काळ त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवणार, म्हणूनच मी आता इंजेक्शन दिलं आहे, त्यांना बरं वाटेल, होतील त्या नीट, तुम्ही काळजी करू नका, फक्त त्यांची काळजी घ्या. त्याच वेळेला आता अथर्वला ती म्हणते की जा रे अथर्व, जरा डॉक्टरांना सोडून ये. तेव्हा अथर्व डॉक्टरला सोडायला जातो. bhumi मात्र आकाशकडे बघत नसते, ती डोळे बंद करून असते. aakash हा अगदी व्याकुळ झालेला असतो. पौर्णिमा आणि रागिणी दोघीजणी एकमेकींकडे बघून हसत असतात. तर डॉक्टर म्हणतात की बरं, तुम्ही आता जे काही सांगितलंय मिस्टर aakash, तुमच्या लक्षात आलंय ना? तेव्हा aakash म्हणतो की हो हो डॉक्टर, तुम्ही काळजी करू नका, भूमीला बरं होणं माझी पहिली प्रायोरिटी आहे, असं म्हणून तो तिच्याकडे बघत असतो. नंतर मग आता अथर्व हा डॉक्टरची ती सूटकेस घेऊन त्यांना बाहेर सोडण्यासाठी जातो. रागिणी मॅडम मी येतो असं म्हणून डॉक्टर हात जोडून तिथून नमस्कार करून निघून जातात. त्याच वेळेला पुन्हा जाता जाता डॉक्टर हा रागत घेतलेले असते आणि जे रागिणी सांगेल त्याचप्रमाणे डॉक्टर हा बोलून दाखवतो. आणि आता रागिणी म्हणते की aakash, तुझी ही पहिली रात्र आहे ना, बघूया आता कधी तुम्ही दोघे एकत्र येता. डॉक्टरच्या सांगण्यावरून तरीही काही दिवसांचं हे सगळं टळलेलं आहे. चांगला ज्योतिषी हा चांगला डॉक्टर असतो, म्हणूनच डॉक्टरलाच बोलावून तुमचं काम तमाम केलं आहे मी आता. आता इथून पुढे तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की तुम्ही नात्यात पुढे तरी जाणार नाही इतक्यात. डॉक्टरच्या बोलण्यामुळे aakash तुला तेवढं तरी शांत बसावं लागेल. तेव्हा आता रागिणी म्हणते की aakash, तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नको आणि भूमीची काळजी घे, तितक्यात तिला बरं वाटेल, पण तू तुझी काळजी घे आणि तिलाही जप, तिला आराम करू दे काय, असं रागिणी त्याला म्हणते. आणि त्यानंतर रागिणी म्हणते बरं aakash, आम्ही निघतो. आणि आता सगळेजण निघतात आणि त्याच वेळेला आता आकाशला चिंता वाटू लागलेली असते. सगळेजण गेल्यानंतर आकाशला भूमीकडे बघून खूपच वाईट वाटतं. मग आता निघता निघता पौर्णिमा आणि वेदांगी या तिथेच उभ्या असतात आणि वेदांगीला हाताला धरून आता रागिणी त्या रूमच्या बाहेर घेऊन जाते. aakash भूमीच्या डोक्यावरून हात फिरवत असतो आणि भूमीची त्या अवस्थेमुळे त्याला खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर आता bhumi ही म्हणायला लागते की aakash, तेव्हा aakash म्हणतो की हो हो bhumi, मी इथेच आहे, काळजी करू नकोस, मी तुझ्याजवळच बसलेलो आहे. तेव्हा आता आकाशला वाईट वाटतं. aakash म्हणतो की bhumi, तुला पाणी आणून देऊ का किंवा काही खायला? तेव्हा bhumi त्याचा हात धरते आणि म्हणते की aakash प्लीज इथेच थांब ना, मला सोडून कुठेही जाऊ नकोस, तू इथेच हवा आहेस मला. तेव्हा aakash म्हणतो की हो हो bhumi, मी इथेच आहे, काळजी करू नको. काय झालेलं तुला नेमकं मला जरा सांगशील का? तेव्हा तो तिच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणतो की काळजी करू नको, मी तुझ्यासोबतच बसलेलो आहे. मग अशी काय झालं, तू शेजारतीसाठी गेलीस आणि नेमकं काय घडलं खाली? तेव्हा bhumi म्हणते की अरे मी पूजेची तयारी करत होते आणि मला बाजूला पोतीच्या खाली एक अल्बम दिसला, त्यात तुझे फोटो होते आणि तो तू नव्हतास, अगदी वेगळाच होतास, दुसराच कोणीतरी, जे आकाशला मी कधी पाहिलेच नाही. मला जरा वेगळं वाटतंय आकाश, मला सुचत नाही आहे काय झालेलं ते, मला खरंच आठवत नाही आहे, मला खूप त्रास होतो याचा. तेव्हा आकाश म्हणतो की शांत हो bhumi, तुला काहीही आठवण्याची गरज नाही, तू शांत हो आणि प्लीज या सगळ्याचा ताण अजिबातच घेऊ नकोस, प्लीज शांत हो. तेव्हा आता bhumi आकाशचा हात धरते आणि म्हणते की आकाश, आजची आपली पहिली रात्र होती ना, आणि आज हे सगळं खरंच I am very very sorry असं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा आकाश म्हणतो की अगं वेडाबाई, वेडी आहेस का तू, असं डोळ्यात पाणी आणायचं नाही, अजून आपल्या अशा कित्येक रात्री असणार आहेत आणि थांब, आपली अजून पहिली रात्र झाली नाही, ती स्पेशल करायची आहे. तेव्हा आकाश भूमीला त्याच चहाच्या टपरीवर घेऊन जातो आणि तेव्हा तो चहावाला म्हणतो की साहेब, तुम्ही मला माहीतच होतं, ज्यावेळेला तुम्हाला पहिल्यांदा पा पाहिलं ना, तुमच्यात काहीतरी स्पेशल कनेक्शन आहे. तेव्हा आकाश त्याला काहीही सांगू नको असं म्हणतो आणि चॉकलेट मिल्क घेतो. तितक्यात गडगडाट होतो आणि पाऊस पडायला लागतो. आकाश bhumi येऊन गाडीत बसतात. आकाशचा चेहरा आता भिजलेला असतो. bhumi स्वतःच्या पदराने आकाशचा चेहरा पुसून देते आणि त्यानंतर दोघेही आता एकमेकांकडे थोड्याशा भिजलेल्या अवस्थेत बघत असतात. आता आकाश हा भूमीच्या हातामध्ये चॉकलेट मिल्कचा ग्लास देतो आणि तिला प्यायला सांगतो. आता या गरम गरम चॉकलेट मिल्कला bhumi पिऊ लागते आणि त्यानंतर मग आता ती आकाशकडे बघत असते. आकाश पुन्हा तो ग्लास घेतो आणि तो पिऊ लागतो. अशा प्रकारे एकमेकांची उष्टी चॉकलेट मिल्क दोघीजणही पित असतात. bhumi आणि आकाश आता एकमेकांकडेच बघत राहिलेले असतात. दोघांमध्ये अगदी रोमॅन्टिक असा क्षण आलेला असतो. आकाश आता भूमीच्या गालावरून आणि तिच्या केसावरून हात फिरवत असतो. तितक्यातच पुन्हा ढग गडगडतात आणि bhumi आकाशला घट्ट अशी मिठी मारते आणि ती मिठी पाहून आकाशला आता खरंच खूप आनंद होतो आणि bhumi आकाश आता एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी bhumi किचनमध्ये असते. मानसी म्हणते की काय बाबा, आमच्या भूमिताईचं सगळंच आता स्पेशल असणार आहे. आणि काय गं भूमिताई, काल असं सगळं झालं, मला तर वाटतंय की तुम्ही मस्त कुठेतरी लाँग ड्राईव्हला किंवा कुठेतरी भारी फिरायला गेले असणार, बरोबर की नाही? तेव्हा मानसी तिची खिचत असते हे तिला कळत असतं. मग bhumi म्हणते की नाही गं, तुझं काहीतरी आपलंच असतं हा वेगळंच. तेव्हा ती म्हणते की मस्त समुद्रकिनारी वगैरे गेलेलात का? मला असं ऐकण्यात आलं आहे की आपल्याकडच्या माणसांचे फिरायला गेल्यानंतर समुद्राने ओठ खारे होते म्हणतात, तुमचं पण तसंच काही झालं का? तेव्हा ती म्हणते की गप हा मानसी, अलीकडे खूपच फाजील झाली आहेस तू. तेव्हा ती म्हणते की अगं ताई, मी तुला खरं ते काही सांगते, आणि हो तू आज इतक्या सकाळी लवकर किचनमध्ये कशी? खरं तर आकाश भाऊजींनी तुला सोडायला नाही हवं होतं, आणि हो अगं काय तू त्यांना समोर दिसावीच पहिल्या सकाळी असं त्यांना वाटत असेल ना, मग तू इथे कशी आलीस? तेव्हा ती म्हणते की अगं खायला बनवायला नको का, थांब मी आता काहीतरी खायला बनवते. त्याच वेळेला वेदांगी म्हणते की अच्छा, हिला पहिले बघायचं आहे का आकाशला, मीच आता आकाशच्या समोर पहिली जाते असं म्हणून ती निघून जाते. नंतर मग आता मानसी म्हणते की ताई, मला तरी वाटतंय की बहुतेक काल काहीतरी वेगळंच घडलंय. तेव्हा ती म्हणते की गप्प बस तू आणि मी आजीसाठी दूध घेऊन जाते. तितक्यात बाहेर आल्यावर भूमीचा फोन येतो आणि समोरून इन्स्पेक्टर असतात. ते म्हणतात की मॅडम, तुम्हाला काही निरोप मिळाला नाही का? तेव्हा bhumi म्हणते की नाही, कसल्या निरोपाबद्दल बोलताय तुम्ही? त्याच वेळेला आता ती म्हणते की मला काहीच निरोप नाही मिळाला. आता ते इन्स्पेक्टर म्हणतात की राजाराम सरांना काहीतरी आठवलेलं आहे, कल कदाचित तुम्हाला इन्स्पेक्टर शिंदेने निरोप दिला होता पण तुम्ही आले नाहीत. तेव्हा bhumi स्वतःचा मोबाईल चेक करते आणि म्हणते की सर, मी आज नक्कीच भेट देते त्या सरांना, तुम्ही काळजी करू नका. आणि ती कॉल लॉग बघते तर ती असं म्हणतो. मग bhumi म्हणते की अरे असं काय करतोयस मग, चल मी तुला वाढते ना. तितक्यातच आता aakash हा भूमीच्या गालावर पटकन किस करतो आणि bhumi त्याच्याकडे बघतच राहते आणि तिला अगदीच आनंदाचा धक्काच बसलेला असतो. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.